बांगडा फ्राय सिंपल जम्बो मोठे बांगडे, एक नंबर बांगडा बोलतात ह्याला. आणि हे कोकणातनंच येतात, गोवा, मालवण, कारवार समुद्रातनं ताजा फडफडीत बांगडा मिळाला आहे. साधारण एक किलो आहेत हे. मोठ्या बांगड्यांना ना खवले असतात वर थोडेसे बारीक, ते सुरीने काढून टाकायचे. तर कटिंग कसं करायचं ते पहिलं बघूया. आपण फ्राय बघणार आहोत पहिलं, नंतर ग्रेव्ही बघणार आहोत मालवणी. तर त्याच्यासाठी पहिलं मी बांगडा छान असा कट करून घेणार, त्याच्यावरचे कल्ले काढून घ्यायचे. कोळणी पण कट करून देतात, पण हा ऑनलाईन माझ्या मैत्रिणीने मागवून दिलेला असल्यामुळे कट करून देतात, पण मला प्रॉपर ते वेगळं कटिंग करायचं होतं. हिरवा बांगडा, त्याच्यावर अशा हिरव्या रेषा असतात. काळा बांगडा एक येतो, पण हिरव्या बांगड्याला खरी चव असते. मालवण आणि कोकण समुद्रात हे हिरवे बांगडे बांगडेच सापडतात आणि ते चवीला अप्रतिम असतात. आता मोठा असेल ना तसं पोटाकडे त्याला चीर पाडून घ्या. मी डोकं काही काढणार नाही आहे, त्याच्यात थोडी अंडी आहेत बांगड्याची. डोक्यासकट मी फ्राय करणार आहे, कारण डोक्याला बांगड्याच्या अप्रतिम चव असते. मालवणामध्ये डोक्याचा रस्सा बनवला जातो बांगड्याचा आणि त्याला चव अप्रतिम असते. मध्ये चिरा पाडून आपला कटिंग करून झालं आहे. दुसरा आपला नेहमीसारखा आपण कट करणार आहोत, ज्याच्यामध्ये डोक्याचा भाग असा काढला जातो, पोटातलं सगळं काढलं जातं आणि चिरा पाडल्या जातात. हे कोळणी असं आपल्याला करून देतात. कोळणी पोटाकडे पण कापून देतात, कारण चांगले मोठे बांगडे आहेत. साधारण एक एक बांगडा पाव किलोचा असेल, एवढे मोठे बांगडे आहेत. चिरा पाडून घेऊया. नंतर त्याला जाडं मीठ लावून आपण अर्धा तास ठेवणार आहे आणि अर्ध्या तासाने नंतर स्वच्छ धुवून घेणार आहे. मीठ लावल्याने काय होतं, त्याच्यामध्ये जो एक उग्र वास असतो बांगड्याला तो निघून जातो. बांगड्याला असा पण एक उग्र वास असतो, स्मेल असतो. मसाले, हिरवी चटणी, आलं, लसूण, कोथिंबीर, पुदिना, धना पावडर, त्रिफळं बारीक क्रश करून घेतले आहेत, लाल मिरची, हळद आणि मीठ. सिंपल मसाले मी मिक्स करून घेणार आहे आणि चिंचेचं पाणी वापरणार आहे. सिंपल मसाल्यामध्ये मी पहिलं एकदा वाटण करून भरून तळून दाखवले होते. ह्यावेळी मी सिंपल मसाले वापरणार आहे. ह्याच्यामध्ये फक्त हे ॲड केलं आहे त्रिफळ क्रश करून. आणि हिरव्या मसाल्यामध्ये लसूण, आलं, कोथिंबीर, पुदिना आणि ओला लसणीची पात मी मिक्स केली आहे आणि क थोडा कढीपत्ता आणि हिरवी मिरची मी इनबॉक्समध्ये देत देते की हिरवी चटणीमध्ये मी काय काय वापरलं. अप्रतिम अप्रतिम लागतो. आता हे मसाले सगळे भरून आहे ना अर्धा तास मी परत ठेवून देणार आहे मॅरिनेट करायला. आणि नंतर रव्यामध्ये घोळून कोथिंबीर थोडी घातली आहे चटणीमध्ये, रव्यामध्ये घोळून कोकोनट ऑइलमध्ये मी दोन्ही बाजूने खरपूस असा फ्राय करून घेणार आहे मीडियम टू हाय गॅसवर. बा बांगडा बारीक गॅसवर फ्राय नाही करायचा, मोठ्याच गॅसवर करायचा, तर त्यातलं मॉइश्चर टिकतं आणि चवीला अप्रतिम लागतो. मसाला प्रॉपर सगळ्या चिरांमध्ये भरून घ्या, म्हणजे आतपर्यंत तो मुरतो. आणि जिथे मध्ये मी पोटाकडे चिरून घेतला आहे बांगडा, त्या पोटामध्ये मी मसाला भरला आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही कांदा पण घालू शकता बारीक चिरून, तो पण अप्रतिम लागतो. आपण एक एक प्रकार नंतर वेगळे वेगळे बघू. मी आता सिंपल झटपट होणारा चवीला अप्रतिम असा मोठा जम्बो बांगडा दाखवते. आणि वर छान असा कोट करून घ्या. बांगड्याला म चव स्वतःची तर अप्रतिम असते, पण तुम्ही मसाला काय वापरता ना त्याच्यावर बांगड्याची चव अजून वाढते. सिंपल तुम्ही कोकम आणि मालवणी मसाला, कोकमाचं पाणी, मालवणी मसाला, मीठ लावून पण मसाला भरू शकता, तो सुद्धा बांगडा चवीला अप्रतिम लागतो. प्लेन रवा घेतला, रव्यामध्ये लाल तिखट मीठ घातलं आहे, छान वर कोट करायचं आहे. आणि एकीकडे पॅनमध्ये मी खोबरेल तेल गरम करत ठेवलं आहे. तुम्हाला कोकोनट ऑइल आवडत नसेल तर तुमचं रेग्युलर जे वापरता त्याच्यात तुम्ही फ्राय करू शकता. मालवणात कोकोनट ऑइल वापरतात फिशसाठी आणि त्याची चव अप्रतिम लागते. बऱ्याच लोकांना कोकोनट ऑइलमध्ये आवडत नाही, तर तुम्ही नॉर्मल आपल्या तुमच्या घरगुती तेलामध्ये तो फ्राय करू शकता. बाजूने मी कढीपत्त्याचे डहाळे सोडलेत, कढीपत्त्याचा फ्लेवर येण्यासाठी त्याच्यामध्ये, आणि तो छान उतरतो आणि मस्त लागतो बांगडा. तुम्ही लसूणही बारीक चिरून त्याच्यात टाकू शकता. मी याच्या अगोदर लसूण दाखवलेली आहे. यावेळी आपण कढीपत्ता टाकत आहोत. आणि कढीपत्ता जसा त्या तेलामध्ये कुरकुरीत तळला जातो ना, तर त्याचा एक अरोमा बांगड्या फ्रायमध्ये उतरतो. आणि दोन्ही बाजूने कुरकुरीत लालसर रंगावर तळून घ्यायचे आहेत आणि आस्वाद घ्यायचा आहे मोठा जम्बो बांगडा फ्राय मालवणी स्टाईलमध्ये.